श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकतीस डिसेंबर म्हणजे आजच्या दिवशी रात्री करण्याचे तीन अचूक उपाय सांगणार आहे. या वर्षीचे हे शेवटचे उपाय आहेत बरं का. तुम्हाला सगळ्यांना माझे उपाय खूप आवडतात आणि आवडतातच नाही तर त्याचा फायदा सुद्धा लाखो जणांना होतो. याविषयी मला खूप छान वाटते की आपल्यामुळे कोणाचं तरी काहीतरी चांगलं होत आहे. कुणाचे आर्थिक प्रश्न सुटतात, कुणाची कोर्ट कचेरी, कुणाच्या मनासारख्या गोष्टी घडत नसतात, कोणाची मुलं ऐकत नसतात, शिक्षणात पुढे जात नसतात, तर कुणाचा पती ऐकत नसतो, तर कुण म्हणजे अनेकांचे अनेक प्रॉब्लेम आणि त्याच्यावर सॉल्युशन. आणि सॉल्युशन सुद्धा कसे म्हणजे मार्ग सुद्धा कसा, तर तो विना खर्ची आणि कोणतीही तुमच्याकडनं फी न घेता आपण आपल्या चॅनेलवर जास्तीत जास्त चांगले उपाय सांगण्याचे प्रयत्न करत असतो. आणि उपाय आणि ज्या सेवा आहेत त्या इतक्या जबरदस्त असतात की त्याचा फायदा झाल्याशिवाय राहत नाही. तुम्हीही माझ्या चॅनेलवर आज नवीन तुम्ही जर मला बघत असाल तर तुम्ही कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा आणि त्यानंतर लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून दोन हजार सव्वीस मध्ये येणारे अनेक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा अचूक प्रयत्न करेन. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला आपल्याला निरोप देण्याची वेळ येत आहे. कालच मी माझ्या आता नंबर ज्यांच्याकडे आहे त्यांना माहित आहे, सुंदर असा स्टेटस ठेवला होता. नवीन वर्ष, नवीन संघर्ष, नवीन परीक्षा, तयार आहात ना? नक्कीच तयार आहोत आपण सगळेजण. कारण असं काहीच नाहीये की दोन हजार पंचवीस चुकून वाईट गेलं म्हणून दोन हजार सव्वीस चांगलं जाणारच नाही, असं बिलकुल नाहीये. सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत. आपल्याला खूप छान छान गोष्टी मॅनिफेस्ट करायच्या आहेत. साडेसाती आहे ना, काळजी करू नका. साडेसातीवर देखील आपल्याकडे उपाय आहेत. आर्थिक तंगी आहे, आपण तेही सुधारूया. मुलांच्या बाबतीत तक्रारी आहेत, आपण त्याही त्याचंही निवारण करूया. मात्र त्याच्यासाठी दोन गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे स्वामी सेवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे काही उपाय करतो त्यावर अतूट विश्वास आपला पाहिजे. विश्वास असेल, भक्ती असेल तर दगडाचाही देव बनतो, हे काही खोटं नाहीये. त्यासाठी वेगळं काही केलं पाहिजे हे चुकीचं आहे. खरोखर सांगते मी तुम्हाला की जर आपण भक्तीने एखाद्या दगडाची जरी पूजा केली ना तरी त्याला पाझर फुटतो, अशी जुनी म्हण आहे बघा. त्यामुळे भक्तीमध्ये सातत्य ठेवा, सेवेमध्ये सातत्य ठेवा आणि जे काही उपाय कराल ना, जितके दिवस, जितक्या वेळा आणि जसा सांगितला आहे तसा जर तुम्ही केलात तर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आज आहे एकतीस डिसेंबर. आपल्याला संध्याकाळी जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल, अगदी उद्या जरी बघितलात एक तारखेला तरीही हरकत नाहीये, पण हे उपाय करायचेच आहेत, कारण आपल्याला संपूर्ण दोन हजार सव्वीस हे उत्तम घालवायचे आहे. सगळ्यात आधी तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदावर आता तुम्ही प्रश्न विचाराल की ताई आम्हाला पिरियड आहे, सुतक आहे, तुम्ही करू शकता. सगळ्यांनी हे उपाय करायचे आहेत, लक्षात ठेवा. कुणीही लेडीज, ताई, दादा, पुरुष, विद्यार्थी, जे, जे कोणी बघत आहात ते प्रत्येक जण हे उपाय करू शकणार आहे. सगळ्यात आधी एक कागद घ्या, शांतपणे बसा. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं जे काही तुम्हाला समजा तुम्हाला पैशाचे प्रॉब्लेम आले आहेत, जे काही आहे ना ते तुम्हाला लिहून काढायचं आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय नको आहे एक्झॅक्टली ते तुम्हाला लिहून काढायचं आहे. जसं की भांडणे नको आहेत, पैशाची तंगी नको आहे, पतीचा त्रास नको आहे, जे तुम्हाला नको आहे ते तुम्हाला लिहून काढायचं आहे. जे तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये वाईट अनुभव घेतले ते सगळे तुम्हाला एकेका शब्दात लिहायचे आहेत. असं नाही की लांब लचक लेटर लिहायचंय, अगदी मोजक्या शब्दात तुम्हाला लिहायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला ते एका पणती, दिवा किंवा मेणबत्ती किंवा गॅसवर सुद्धा जाळले तरीही चालेल आणि त्याची जी राख आहे ती कचऱ्याच्या डब्यात टाकायची. इतर वेळच्या उपायांमध्ये मी तुम्हाला ती राख हवेमध्ये उडवा सांगते, कारण आपल्याला ब्रह्मांडाकडून त्या गोष्टी मिळवायच्या असतात. पण आजच्या उपायामध्ये तसं करायचं नाहीये, कारण आज आपल्याला आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम जाळून टाकायचे, लिटरली जाळून टाकायचे, म्हणजे त्याची सावली सुद्धा दोन हजार सव्वीस वर पडता कामा नये. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय म्हणजे एक ग्लास पाणी, काचेचा असेल चांगली गोष्ट आहे, घ्या तुम्ही काचेचाच ग्लास घ्या, नसेल तर स्टीलचा ग्लास घ्या आणि त्याच्यावर हात ठेवायचा आहे आणि तुमच्या ज्या काही या वर्षीच्या इच्छा आहेत, चार पाच सहा सात ज्या काही इच्छा आहेत त्या त्या ग्लासवर हात ठेवून पूर्ण झाल्या आहेत हे तुम्हाला बोलायचं आहे. मला नोकरी लागली आहे किंवा आता तुम्हाला एका वाक्यात सांगते, मला नोकरी लागली आहे, माझं लग्न झालं आहे, मला बाळ झालं आहे, जे काही असेल ते त्या ग्लासवर हात ठेवायचा, बोलायचंय, फील करायचंय. आता समजा तुम्हाला स्वतःचं घर हवं आहे, ते कसं हवं आहे, कुठं हवं आहे, त्या घरामध्ये तुम्ही पूजा करत आहात, वास्तुशांती करत आहात, हे सर्व काही एकाच ह्याच्यामध्ये तुम्हाला समोर इमॅजिन करायचं आहे त्या ग्लासवर हात ठेवून आणि त्यानंतर ते पाणी जे आहे ते ग्रहण करायचं आहे. हा झाला दुसरा उपाय. दोन्ही तिन्ही उपाय खूप जबरदस्त आहेत बघा. आणि चौथा उपाय सांगते तुम्हाला. सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, सात लवंगा घ्यायच्या आहेत, सात काळे मिरे घ्यायचे आहेत, पिवळी मोहरी घ्यायची आहे.
आणि एक पणती घ्यायची आहे. पणती घेऊन हे जे साहित्य आहे आणि एक लिंबू घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य घरातल्या प्रत्येकाच्या डोक्यावरून ओवाळून घ्यायचं आहे. लिंबू आणि हे सगळं साहित्य ओवाळून घ्यायचं आहे. लिंबू जे आहे ते डस्टबिनमध्ये टाकायचं आहे आणि या उरलेल्या वस्तू ज्या आहेत त्या पणतीमध्ये जाळायच्या आहेत. ह्याची सुद्धा राख जे काही उरेल, लवंगा उरतील, जे काही उरेल, पिवळी मोहरी उरेल, ते सगळं तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. आज ह्यातलं काहीही घरात ठेवायचं नाहीये. त्याच पद्धतीने ज्यांना ज्यांना शक्य आहे, आता आज मला नाहीये काही कारणानं शक्य, पण ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आज घरामधील झाडू बदलायचा आहे. अजून बऱ्याच गोष्टी बदलायच्या आहेत, पण सगळ्यात पहिल्यांदा झाडू आपल्याला बदलायचाच आहे. अगदी घर बसल्या ब्लिंकिट वरून मागवा, डीमार्ट मधून मागवा, शेजारच्या किराणा स्टोअर मधनं घेऊन या, पण झाडू या वर्षीचा याच वर्षी बदलायचा आहे. नवीन वर्ष येत आहे, जितकं पॉझिटिव्ह माइंड करता येईल तितकं करा, जितकं पॉझिटिव्ह बोलता येईल तितकं करा. जगात अशी कुठलीच गोष्ट अशक्य नाहीये बघा, जी आपण करू शकत नाही. फक्त ठरवलं पाहिजे आणि त्या दिशेनं चाललं पाहिजे. तर चला, आजच्या छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.